एक नंबर करायची. वळा आड्याला एक जण वळा. बैलगाडी मालक सहाय्य करा, गाड्या उभ्या करा. एक जण उभा राहिला तर सगळेजण उभे राहतील, परंतु आता तसं होत नाही. त्यो हल्ला की ह्यो हलतोय, ह्यो हल्ला की त्यो हलतोय. कमीपणा घ्यायचा कोणी. हरभऱ्याच्या डाळ्यावरती चढवणार बरेच जण आहे, परत निस्तारायला कोणी येत नाही. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. बडेबाबा केसरी मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? पड्याल बारक्या आणि आड्याल बबलू चाचा, पड्याल विशाल. तिघात लढत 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 झाली.
शेवटच्या क्षणापर्यंत काटाकीर लढत झाले.
नाही नाही, शेवटच्या क्षणापर्यंत नाही. वाटला होता सुट्टा निघाला, परंतु शेवटच्या क्षणाला पकडला. लढत झाली बारक्यामध्ये आणि बबलू चाचामध्ये. कोणी केला एक नंबरचा मान पटकवला.
सगळे जोड्या मारायला लागले.
कालवा करणारे सगळे बकासूर प्रेमी आहेत, परंतु लक्षात घ्या, निकाली पंच निकाल देतील तो या ठिकाणी अंतिम आहे. पड्याल पडली रायफल आणि पैलवान, आड्याल पडला बकासूर आणि बैजा. दोघात लढत एक नंबर साठी. पंचांचा निर्णय अंतिम राहणार. हलगेवाले सोन्या गाणं लाव, परत मी बोलतो. गाणं लाव एक मस्त पैकी.